नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो आमच्या चंद्रपाडा याच्या घरी. चंद्रपाडा येथे आमचं घर आहे. पाहू शकता किती ग्रीनरी आहे बघा, ग्रीनरी आहे बघा, किती निसर्ग सौंदर्याने नटलेला आता हा परिसर आहे बघा. आमचं स्वतःचं घर आहे, आमचं कंपाऊंड आहे बघा. किती छान छान झाडं आम्ही लावली आहेत, पाहू शकता तुम्ही. चाफा आहे, आंबा आहे, फणस आहे, हे शेंगलाचं झाड आहे, दवणी शेंगाचं. हे बदाम आहे, बदामाचं झाड आहे, पाहू शकता. इथे सुंदर सुंदर फुलं आहे, शेवंतीची झाड आहे, ते तिकडे आहे, अनंत आहे. आई, अनंताचं झाड आहे. इथे हे ओव्याचं झाड आहे बघा, हे कोंबडा आहे. म्हणजे अशी सुंदर सुंदर फुलझाडं लावलेली आहेत बघा. मोठी झाडं तर आहेत, फुलझाडं पण आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे तुळशीचं रोप आहे आमचं, तुळशी वृंदावन आहे बघा. अजून दाखवतो तुम्हाला, पाहू शकता. हे आमचं स्वतःचं आहे बघा, सुभाष Rane यांचं, पाहू शकता. हे चिकूचं झाड आहे बघा. हे शेंगलाचं झाड आहे बघा, हे साध्या शेंगांचं झाड आहे, पाहू शकता. हे अनंताचं झाड आहे. हे पारिजातकाचं झाड आहे. हे जाम म्हणतात, जामाचं फळ असतं, जाम फळ, त्याचं झाड आहे. हे शेंगाचं झाड आहे. आणि हे बेलाचं झाड आहे बघा, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आमच्याच पडत आहे बेलाचं झाड आहे, पण वाढत वाढत इकडे गेलं. हे बेलाचं झाड आहे बघा, बेल. याची फळं मी खाल्ली, बेल फळाची भरपूर खाल्ली. हे आहे, हे अनंताचं आहे. हे मेहंदी आहे. आता मेहंदी कुठे पाहायला पण मिळणार तुम्हाला. हे मेहंदीचं झाड आहे. हे पण अनंताचं झाड आहे बघा, हे पाहू शकता. आणि हे पेरूचं झाड आहे, पेरूचं झाड आहे बघा, पेरू पण लागला आहे. हे काजूचं झाड मी लावलं आहे, <laughs> पाहू शकता. आता काजूचं झाड कुठे पाहायला पण नाही मिळणार तुम्हाला. काजूचं झाड मी लावलं आहे बघा. हे फणसाचं झाड आहे बघा, आणि हे चाफ्याचं झाड आहे बघा, पाहू शकता. आणि हे छोटी छोटी झाडं आहेत. हे कढीपत्त्याचं झाड आहे बघा, कढीपत्त्याचं. तर आपण पाहू शकता. आता हे आमचं हे आमचं झाड आहे. आता आमच्या काकूची दा दाखवतो तुम्हाला. काकूने लावलेली झाडं, अपर्णा अशोक राणे यांनी, अपर्णा अशोक राणे आमच्या काकूने लावलेली झाडं दाखवतो तुम्हाला. पाहू शकता, पाहू शकता अपर्णा अशोक राणे यांनी लावलेली झाडं पहा. कढीपत्त्याचं वगैरे. हे पहा, अशी झाडं आहेत. हे शेगलाचं झाड आहे बघा. हे आंबा आहे बघा. किती ग्रीनरी आहे बघा, किती प्रकारची झाडं लावली आहेत बघा, पाहू शकता. आता हे रान पण वाढलं आहे, रान पण आहे बघा. झाडं पण आहेत, फुलझाडं पण आहेत, रान पण आहे. जागा एवढी आहे, एवढी जागा आहे, पाहू शकता. हे बघा पपई धरलेत बघा, आपण पाहू शकता. एवढी झाडं आहे. हे शेगलाचं. आता ही वनस्पती तुम्हाला पाहायला पण नाही मिळणार. हे रान जे आहे ते तुम्हाला पाहायला पण नाही मिळणार. त्याचंसुद्धा झाड आहे, पाहू शकता. पहा, हा पण इथे पपई धरला आहे बघा. तर आम्ही आल्या दिवसापासून तुम्हाला माहिती असेल, आमची काकू, आई, आमचे नातेवाईक म्हणजे काकूच आणि आई आल्या दिवसापासून बघता इथे फक्त फुलझाडं झाडं लावण्याच्या मागे आहे. का? पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी. आम्ही आमची जागा असताना एवढी सगळी आम्ही जागा असताना रुमं नाही बांधत राहिलो, आम्ही झाडं पेडं लावत राहिलो. का? कारण कुठेतरी आपण या गावाचं देणं लागतो. या गावाचं देणं लागतो म्हणजे या गावाला गाव म्हणून टिकवण्यासाठी, गावाचं गाव पण टिकवण्यासाठी गावामध्ये झाडं, फुलं झाडं, फळझाडं लावणं आवश्यक आहे. तरच गावाचं गाव पण टिकेल. जर झाडच नसतील, झाडं पेडत नसतील तर गावाचं गाव पण कसं टिकेल? आज प्रत्येक नागरिक मला म्हणतो की रस्त्यावर जायचं साहेब धूळ आहे, धूळ आहे. तर मी म्हणतो धूळ आहे, कारण तुम्ही पर्यावरणाचं रक्षणच नाही करत आहे. जिथे जागा मिळेल तिकडे चाळी बांधताय, घरं बांधताय, बंगले बांधताय. अरे या मातीची जी कस आहे ती पूर्ण वाहून गेली आहे ना पावसाच्या पाण्याने. त्या मातीमध्ये कस नाही तर मग त्या मातीमध्ये झाडं उगणार कशी, झाडं रुजणार कशी? आता झाडां झाडंच नाही रुजणार त्या मातीमध्ये कसच नाही राहिला, मग त्याची धूळ होणार, मग ते धुळीचे कण हवेत उडणार आणि ते धुळीचे कण हवेत उडल्यामुळे प्रदूषण होणार. हा साधा नियम आहे. झाडं पेडं जमिनीची मातीची धूप आणि कस थांबवतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. शाळेमध्ये आपण शिकलो ही गोष्ट. जर मातीचा कस आणि धूप धूप झाली तर मग गेलं ना सगळं. तर पाहू शकता तुम्ही, आमच्या काकूने तुळशीचं रोप लावलं आहे बघा किती मस्त. तर मी माझ्या सर्वांना विनंती आहे की धूळ हवेत उडते यासाठी झाडं लावा. नुसते तुम्ही घरं बंगले चाळी बांधून, आता जिथे मँग्रोव्ह कापूनसुद्धा लावलेली आहेत काही ठिकाणी, घरं बिरं केलेली आहेत, तसं नका व्हायला ना. जर जमिनीची धूप थांबवली तरच जम जमिनीमध्ये कस राहणार आहे आणि कस राहिला तर झाडं पेडं आपोआप उगणार. तर माझी सर्वांना विनंती आहे की प्रदूषण होतं, हवा प्रदूषण होते म्हणून ओरडत नका राहू. त्या जागेमध्ये झाडं पेडं लावा, फुलझाडं लावा. जसं आम्ही लावलो आहे, आमच्या काकूने आईने जे पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी झाडं पेडं पहिल्यापासून लावलेली आहेत, बघा पाहू शकता पूर्ण ग्रीनरी आहे. आम्ही राणे इथे पोटा भरण्यासाठी नाही आलो आहे, या गावाचं काहीतरी भलं व्हावं, चांगलं व्हावं या इच्छेने आम्ही झाडं पेडं लावत राहिलो. आम्हाला जर पोटा भरायची असते तर आम्ही चाळी बांधल्या असत्या, आमची जागा एवढी आहे, पण आम्ही चाळी पण नाही बांधत राहिलो. गावाचं गाव पण टिकून ठेवण्यासाठी म्हणून आम्ही सतत प्रयत्नशील राहिलो. कारण गावाचं गाव पण का टिकेल, झाडं पेडं असतील तरच गावाचं गाव पण टिकेल ना हो. तर गावाला गाव कोण म्हणणार, शहरच म्हणणार. मग आता दिल्लीसारख्या शहरामध्ये जर प्रदूषण होत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? तिथे नागरिक आहेत. कारण त्यांनी फक्त फक्त गाड्या फिरवतात आहेत आणि त्याच्यामध्ये बंगले हे बिल्डिंगच्या बिल्डिंग बांधतात आहेत, फळझाडं फुलझाडं लावतच नाहीत. जिथे तिकडे फक्त सिमेंटचं कॉन्क्रीटचं सगळं झालेलं आहे. आता सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये काय तुम्हाला हवा प्रदूषण होणार नाही का? हवेमधला ऑक्सिजन झाडांमुळेच प्राप्त होतो ना. आज काही जण म्हणतात की हवेत ऑक्सिजन आहे, अरे हवेत ऑक्सिजन आहे झाडांमुळे होतो. आता काही जणांचं असं म्हणणं आहे की देवाची करणी, हवेत ऑक्सिजन आहे, कधीच संपत नाही. अरे कधीच संपत नाही असा ऑक्सिजन करण्यासाठी देवाने निसर्गाची देणगी दिलेली आहे, झाडं दिलेली आहेत, म्हणून हवेतलं ऑक्सिजन संपत नाही ना. तर झाडं तुम्ही नष्ट केली तर दिल्लीसारख्या शहरात जर प्रदूषण झालं तर इकडे पण होणार.
त्यातून मी काय जास्त बोलत नाही. तर प्रत्येकाने आपल्या जागेमध्ये झाडं लावा, हे ला लावा. फक्त ते चाळी, बंगले, बिल्डिंग बांधून ते काय होणार नाही, कारण जमिनीची धूप होणार, जमिनीतला कस जाणार आणि पर्यावरणाचं नुकसान होणार, कारण झाडच नसणार. तर सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि तुळशी मातेसमोरच सांगून सांगतोय, पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, आम्ही पोटं भरायला आलो, या गावाचं रक्षण करायला आलो आहे, गावाचं गाव पण टिकवण्यासाठी आलो आहे. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, आमच्या काकू आणि आईसाठी सुद्धा. जय महाराष्ट्र.